मेष राशीसाठी येणारा हा फेब्रुवारीचा दोन हजार सव्वीसचा महिना कसा असणार आहे आपण बघूया. मेष राशीसाठी करंट एनर्जी चेक करूया, प्लस बघूया कोणत्या एनर्जीजमध्ये राहणार आहात, कसे सिच्युएशन असणार आहेत, हा मंथ हा महिना तुम्हाला कसा जाणार आहे आपण बघूया. ओके, रिलेशन असू देत, सगळ्याविषयी सगळं आपण चेक करूया. जसे कार्ड येतील तसं मी मेसेज तुमच्याशी शेअर करते. मेष राशीसाठी येणारा हा फेब्रुवारीचा दोन हजार सव्वीस महिना कसा असेल? मेष राशीसाठी येणारा दोन हजार सव्वीसचा हा महिना कसा असेल? मेष राशीसाठी दोन हजार सव्वीसचा फेब्रुवारी मंथ कसा असेल? ओ हर्मिट, आत्ता सध्या नाराज आहात का? ओके, कोणत्या गोष्टींचा खूप विचार करताय का? मला असं वाटतंय नाराज पण आहात, गोष्टींचा विचार करताय, एकटे पडला आहात असं मला वाटतंय. थोडंसं म्हणतो ना, एकट्याचा रस्ता एकटा शोधताय, बऱ्याच गोष्टी एकटे हँडल करताय, खूप गोष्टींचं एकट्याने हँडल करायचं चाललंय. ओके, मेष राशीसाठी हा महिना कसा असणार आहे फेब्रुवारी? जसे कार्ड येतील सगळे मेसेज मी तुमच्याशी प्रोव्हाइड करते, म्हणजे सगळे मेसेज मी सांगते. Okay, pentacles, wow, king of pentacles, seven of cups, बऱ्याच गोष्टी समोर दिसतात आहे मला तुमच्या. Okay, balance, two of pentacles, pentacles. Okay, मेष राशीसाठी येणारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा महिना कसा असेल? Okay, oh three of swords, पण जस्टिस पण आले. ओके, डेफिनेटली आहे. टेन ऑफ कप्स, वाव छान आहे. Ten of cups, balance, balance करण्याचा खूप जास्त प्रयत्न करताय, बॅलन्स करण्याचा खूप जास्त मेषवाले, मेष राशी ज्यांची पण आहे, बॅलन्स करण्याचा खूप जास्त प्रयत्न करताय. तुमच्यासाठी मॅसेज काय आलात मी तुम्हाला सांगते. हा मंथ, हा महिना तुम्हाला कसा जाणार आहे? सत्तर साठ टक्के खूप चांगला जाणार आहे. पहिले तर सगळ्यात महत्त्वाचं.
हम सभी गुलाम थे, फिर उस गुलामी से बाहर निकलने के लिए हमने खूब लड़ाई की, लेकिन दुर्भाग्य से
फायर साईन आलेलं आहे, तुमची रास आलेलं आहे. पॅशनेबल पण राहणार आहात, ॲक्टिव्ह राहणार आहात, जितकं होईल तितकं जास्त ॲक्टिव्ह राहणार आहात. ओके, बॅलन्स व्यवस्थित करणार आहात. पेंटिकलचं कार्ड आलं आहे, प्लस टू ऑफ पेंटिकल्स पण आलेलं आहे. नाईन ऑफ पेंटिकल्स आणि टू ऑफ पेंटिकल्स, म्हणजे किंग ऑफ पेंटिकल्स आणि टू ऑफ पेंटिकल्स आलेलं आहे. ओके, पैसा स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. फायनान्शियली काही प्रॉब्लेम असेल तर तो पण व्यवस्थित सॉर्ट आउट होणार आहे. थोडंसं हर्मिटचं, द हर्मिटचं कार्ड ह्याच्यासाठी आलं की स्वतःचं थोडंसं एकटा म्हणतो ना, एक प्रवास, एक लाईफचं सवायवर एकटं थोडंसं करण्याचा प्रयत्न करताय. ओके, काही सर्चिंग, काही शोधण्याचा, काही म्हणजे एका असं समजा एका गोष्टीमध्ये अडकलाय तर तुम्हाला समजत नाही आहे काय करावं काय नाही, तर थोडंसं एकटं खूप विचार करताय, थोडं स्वतःला वेळ देताय किंवा त्या विचारांमध्ये थोडं राहताय. ओके, त्याच्यासाठी हे कार्ड आहे. सेवन ऑफ कप, बऱ्याच गोष्टी तुमच्या पुढं आहेत, बऱ्याच गोष्टी तुमच्या पुढं राहणार पण आहेत ह्या महिन्यामध्ये, फेब्रुवारी मंथमध्ये तुमच्या पुढं बऱ्याच गोष्टी राहणार आहेत. आणि तुम्ही विचार करणार आहात की काय माहिती माझ्यासाठी कोणतं योग्य असेल, कोणतं निवडणं माझ्यासाठी बेटर असेल, तर डेफिनेटली तुमच्याकडे अशा बऱ्याच गोष्टी येणार आहेत. सेवन ऑफ कपची एनर्जीज येते. जस्टिस आहे पण, ओके, जस्टिस आहे तुमच्यासाठी. जस्टिसचं कार्ड आलं आहे, बेस्ट कार्ड तुमच्यासाठी आलं आहे. का ते पण सांगते की आत्ता मेष राशीवाले एखाद्या अशा एनर्जीजमध्ये अडकला आहात किंवा अशा गोष्टींमध्ये अडकला आहात आणि तुम्हाला समजत नाही आहे. ओके, जसं सेवन ऑफ कप आहे, बऱ्याच गोष्टी तुमच्या पुढं आहेत पण तुम्हाला चूज करता येत नाही, तुम्हाला निवडता येत नाही आहे. पण डेफिनेटली जस्टिस एक असं कार्ड आहे ज्याच्यामुळे तुम्हाला ते न्याय मिळणार आहे किंवा मला असं वाटतं की तुमच्या गोष्टी सॉर्ट आउट होतील तिथं. ओके, चांगल्या गोष्टी तुमच्या होणार आहेत तिथं. थ्री ऑफ सॉर्ट्सची एनर्जी पण आलेली आहे. थ्री ऑफ सॉर्ट्सची एनर्जी अशीच आलेली आहे, म्हणजे कार्ड व्यवस्थित पडलेलं आहे. ह्याचा अर्थ आत्ता असा आहे की एकतर तुम्ही डेफिनेटली पास्टमध्ये जानेवारीमध्ये किंवा डिसेंबर किंवा दोन दोन महिन्यामध्ये पण डिस्टर्बच आहात मला असं वाटतंय. जसं की हर्मिटचं कार्ड आलेलं आहे, तुम्ही थोडं डिस्टर्ब आहात, एकटे आहात आणि कुठं ना कुठेतरी हार्टब्रेक झालेलं आहे. हार्टब्रेक काय एकाच बाजूने झालेलं नाही, बऱ्याच गोष्टीने. आणखीन हा महिना थोडंसं तुम्ही स्वतःला एक तयार करत करत एका जर्नीमध्ये नेणार आहे, तो बॅलन्स करण्याचा प्रयत्न करणार आहे सगळ्या गोष्टींमध्ये. जितकं होईल तेवढं बॅ बॅलन्स करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण पॅशनेबल पण आहात, धाडशी आहात, जेवढं होईल तेवढं सगळ्या गोष्टी हँडल व्यवस्थित करणार आहात ह्या महिन्यामध्ये.
तुम्हें वहां भी बातें बोलनी चाहिए थी। ज्यादा दूर
हा मंथ मला जर तुम्ही विचाराल की हा मंथ तुमच्यासाठी कसा असेल तर
अपना फैसला लो।
पन्नास ते साठ टक्के चांगला जाणार आहे हा मंथ तुमच्यासाठी, कारण बॉटमची एनर्जीज पण तुमच्यासाठी खरंच खूप चांगल्या आलेला होता. टाईम पिरियड आपण चेक करूया. टाईम पिरियड फक्त जनरल ह्याच्यासाठी मी चेक करते तुमचा टाईम पिरियड किती राहील. हां, मेष राशीसाठी टाईम पिरियड काय असेल? मेष राशीसाठी टाईम पिरियड काय असेल? मेष राशीसाठी टाईम पिरियड आलेलं एक कार्ड. ओके, आता मला असं वाटतं की तुम्ही ना बऱ्याच गोष्टींमध्ये चाललंय, बऱ्याच गोष्टींचा विचार करताय, एकट्याने बऱ्याच गोष्टी हँडओव्हर केलेल्या आहेत, एकट्याने बऱ्याच गोष्टी हँडल करताय. ओके, येणाऱ्या मार्चपर्यंत ना सगळ्या गोष्टी किंवा मार्च नंतर तुमच्या ज्याही गोष्टी म्हणजे आत्ता तुम्ही सडनली विचार करताय, करंट एनर्जीजमध्ये विचार करताय, सगळ्या गोष्टी ठीक होतील मार्चपासून. Okay, up to next March लिहिले म्हणजे मार्च महिन्यामध्ये तुमच्या ज्या काही गोष्टी ठीक होत नव्हत्या किंवा तोपर्यंत दोन महिने तरी तुम्हाला थोडंसं, नो दोन नाही फक्त एकच महिना म्हणजे फेब्रुवारीचाच महिना थोडंसं मेष राशीला हे जाईल आणि मार्चपासून तुम्हाला चांगलं असणार आहे. ओके, हा टाईम पिरियड होता तुमच्यासाठी की तुमचा टाईम कधी आणखीन जास्त बेस्ट किंवा कधी चांगल्या गोष्टी होतील, तर डेफिनेटली एक महिना थोडासा असंच असला तरी पण मार्चपासून तुम्हाला सगळ्या गोष्टी चांगल्या असणार आहेत तुमच्यासाठी. ओके, मेष राशीसाठी हा मेसेज होता, फेब्रुवारीचा मेसेज होता. हा मेसेज, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा, मेसेज करा, सॉरी कमेंट्स करा मला आणि नक्की सांगा तुम्हाला आणखीन कोणत्या राशीविषयी जर माहिती घ्यायची असेल फेब्रुवारी मंथ मंथ मंथची तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. Okay, thank you so much. February महिना धनुराशीसाठी कसा असणार आहे आपण चेक करूया की धनुराशीसाठी फेब्रुवारी महिना ओव्हरऑल जसे कार्ड येणार आहेत तसं मी मेसेज तुमच्याशी प्रोव्हाइड करणार आहे. ओके, याच्यामध्ये तुमचं रिलेशन पण येऊ शकतं, तुमचं करिअर, तुमचं फायनान्शियल फायनान्शियली काही गोष्टी असतील तर, प्लस तुम्ही कोणत्या एनर्जीजमध्ये आहात, तर सगळ्यात पहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं करंट एनर्जीचा शक्यतो मेसेज आपण पहिला चेक करूया. ओके, धनुरास फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये धनुराशीसाठी काय मेसेज आहे दोन हजार सव्वीस धनुराशीसाठी फेब्रुवारीचा मंथ कसा राहील आणि करंट एनर्जीज काय असणार आहेत तुमच्या, सगळ्यात महत्त्वाचे कोणत्या एनर्जीजमध्ये तुम्ही फेब्रुवारीमध्ये असणार आहेत आपण चेक करूया.
लंबे समय तक केस चलता रहा।
Okay, tower moment, the moon. धनुराशीसाठी फेब्रुवारीचा मंथ कसं जाणार आहे आणि कोणत्या करंट एनर्जीज असणार आहेत, कोणत्या करंट एनर्जीज असणार आहेत धनुराशीसाठी, कोणत्या करंट एनर्जीज असणार आहेत धनुराशीसाठी, कोणत्या करंट एनर्जीज असणार आहेत धनुराशीसाठी. ओके, ओके, पेंटिकल्स रिव्हर्समध्ये तीन कार्ड आलेत. द मूनचं फक्त कार्ड व्यवस्थित आलेलं आहे, बाकी टॉवरचं कार्ड रिव्हर्समध्ये आलेलं आहे. धनुवाले तुमचे एनर्जी झालेले इथं. तुमचं रिलेशन कसं राहणार आहे चेक करूया. धनुरास फेब्रुवारी मंथमध्ये रिलेशन कसं राहणार आहे धनुराशीचं? रिलेशन कसं राहणार आहे धनुराशीचं? रिलेशन कसं राहणार आहे धनुराशीचं? धनुराशीचं रिलेशन कसं राहणार आहे?
क्या है? जाति के लिए नहीं होता, पंच के लिए नहीं होता, भाषा के लिए नहीं होता, वोट के लिए।
Judgement,
ये सब तो हमारे साथ थे ना,
magician, okay,
कर दिया। हाँ तो क्या हुआ?
king of swords, सॉर्ट्सच्या energies. Okay ओके, रिलेशनसाठी काही खास मेसेज नाही आलेला.
की कीमत क्या है?
ओके, ठीक राहणार आहे तुमचं रिलेशन. तुमचा पार्टनर तूळ कुंभ किंवा मिथुन असू शकतो, त्यांची एनर्जीज येते जास्त रिलेशनमध्ये. ओके, तुमची एनर्जीज येतं, म्हणजे मेसेज तुमच्यासाठी जरी असला तर मॅ लव मेसेजमध्ये त्यांची एनर्जी जास्त मला दिसते. ओके, तुमचा पार्टनर असू शकतो तूळ कुंभ आणि मिथुन रासमध्ये कोणी पण असू शकतो. शॉर्टच्या एनर्जीजमध्ये दोन कार्ड तुमच्यासाठी आलेले आहेत. प्लस टॉवर मुवमेंट तुमच्या लाईफमध्ये होऊन गेलेल्या बऱ्याच गोष्टी घडून गेलेल्या आहेत तुमच्या लाईफमध्ये. धनुरास ज्यांची पण आहे त्यांच्यासाठी हा मेसेज आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन किंवा थर्ड लोकांकडून थर्ड पार्टी व्यक्तींकडून थोडासा अजूनही त्रास मला असं वाटतंय थोडासा राहणार आहे फेब्रुवारी मंथमध्ये. म्हणजे ओव्हरऑल हा महिना बघायला गेलं ना अपडाऊनमध्येच राहणार आहे. आता जानेवारी मी मागच्या वेळेला प्रिडिक्शन केलेलं होतं, तुम्ही बघितलं असेल तर जानेवारी मंथ तर मला पण तसंच वाटला होता. फेब्रुवारी मंथ बऱ्यापैकी राहणार आहे. सगळा ओव्हरऑल मेसेज लव लव विषय आणि तुमच्या एनर्जीज विषय बघायला गेला फेब्रुवारी मंथ तर तुमच्यासाठी पन्नास टक्के फिफ्टी फिफ्टी टक्के छान जाणार आहे. थोडासा मला असं वाटतं की खर्चिक गोष्टी आहेत अजून पण, बऱ्याच गोष्टींना मूव ऑन करत होता पण स्ट्रॉंगली आता उभं राहता त्या गोष्टींसाठी. मूव ऑन करायचं आता स्टॉप केले, कटआउट केलेलं आहे तुम्ही आणि आता स्ट्रॉंगली तुम्ही उभं राहताय. टॉवर मुवमेंट होऊन गेलेलं आहे, त्याच्यामुळे आता टेन्शन नाही आहे. आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील तुमच्या लाईफमध्ये. ओके,
कि हमारे खिलाफ क्या किसी ने कंप्लेंट की?
छान आहे. जजमेंटचं पण कार्ड आहे. डेफिनेटली ब्लेस्ड आहात, रिलेशनला घेऊन चांगल्या गोष्टी आहेत तुमच्या लाईफमध्ये. ओके, एनर्जीज प्लस तुमच्या रिलेशनसाठी पण definitely fifty fifty percent energies चांगल्या आहेत तुमच्या रिलेशनला आणि तुम्हाला घेऊन.
किसानों की भूमि के लिए, और आज हम उसी भूमि
टाईम पिरियड चेक करूया आणि गायडन्स तुमच्यासाठी काय आहे बघूया. धनुराशीसाठी गायडन्स, सॉरी, टाईम पिरियड काय असणार आहे धनुराशीसाठी? टाईम पिरियड काय असणार आहे धनुराशीसाठी? टाईम पिरियड काय असणार आहे ह्या गोष्टी सगळ्या ठीक होण्यासाठी किंवा अन्य कोणत्याही याच्यासाठी टाईम पिरियड काय असणार आहे धनुराशीसाठी? टाईम पिरियड काय असणार आहे? हे कार्ड खूप छोटे आहेत ना, हातात घेताना थोडेसे कार्ड खूप हे होतात. ओके
उन्नीस सौ बहत्तर तक इंडिया में किसने किसे जमीन बेची है और किसने खरीदी है।
ओके आता असं मला वाटतं की फेब्रुवारी हा फेब्रुवारी, मार्च, ओके, एक दोन महिने अजून थोडंसं तुम्हाला ज्या गोष्टीतून अजून जात आहे ना त्या गोष्टी मला असं वाटतं की त्याच्यासाठीच फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आले वाटतं तुमच्यासाठी. नेक्स्ट एप्रिलपासून तुमचे ज्याही गोष्टी स्टॉप झालेल्या होत्या, ज्या गोष्टी रिलेशनमध्ये कोणत्याही गोष्टींमध्ये, मला असं वाटते हा पू एप्रिलपासून तुमच्या सगळ्या गोष्टी ठीक होणार आहेत, सगळ्या गोष्टी चांगल्या होणार आहेत. तिथून पुढे टाईम पिरियड खूप चांगला तुम्हाला दाखवते. ओके, एप्रिलपासून मला असं वाटतं की डेफिनेटली काही ना काहीतरी चेंजेस येणार आहेत. आणि ज्या गोष्टी अजून दोन महिने असं मला वाटतंय, कारण आता पण आपण फेब्रुवारीचं चेक केला तुमच्यासाठी, तर फेब्रुवारी मंथ पण तुमच्यासाठी थोडासा फिफ्टी फिफ्टी पर्सेंट असणार आहे. एप्रिलपासून सगळ्या गोष्टी ठीक होणार आहेत, चांगल्या होणार आहेत, काही टेन्शन घेऊ नका. गायडन्स एंजलचं बघूया तुमच्यासाठी, कारण फिफ्टी पर्सेंट तुमच्यासाठी एनर्जीज येतात आहे, तर चेक करूया गायडन्स काय असेल. एंजलचा guidance is very powerful. Okay, तुम्हाला माहीतच आहे. धनुराशीसाठी सॉरी धनुराशीसाठी गायडन्स चेक करूया. Angel please provide this message my viewers. ज्यांची धनुरास आहे त्यांच्यासाठी काय गायडन्स आहे का? ज्यांची धनुरास आहे त्यांच्यासाठी काय गायडन्स आहे का? ज्यांचीही धनुरास आहे त्यांच्यासाठी काही गायडन्स आहे का? गायडन्स फेब्रुवारी मंथसाठी त्यांच्यासाठी काय गायडन्स? एकच कार्ड हवं आहे, एकच कार्ड, एकच कार्ड आलेलं आहे. Thank you angel. Okay, choose the new direction. Okay, right, जसं मी मगाशी बोलले जसं मी मगाशी बोलले की अजून एखादे दोन महिने तुम्हाला थोडंसं काही गोष्टींमधून अजून तसंच जाणार आहे तसं मला दिसतंय. काही गोष्टींमध्ये जर अडकला असाल तर न्यू डायरेक्शन तुम्हाला डेफिनेटली युनिवर्स एंजल अशी काही एक सिच्युएशन तयार करून देतील ज्याच्यामुळे तुम्हाला न्यू डायरेक्शन डेफिनेटली मिळालं जाईल. ओके, कॉम्प्रोमाइज बऱ्याच गोष्टींमध्ये करताय किंवा कॉम्प्रोमाइज आणखीन बऱ्याच गोष्टीमध्ये करावं पण लागू शकतं. आणखीन दोन महिने असं दिसतंय. आपण वन मंथचीच एनर्जी चेक केलेलं आहे तुमच्यासाठी काय असणार आहे मेसेज, पण ह्या मंथसाठी पण थोडंसं कॉम्प्रोमाइज कॉम्प्रोमाइज मी तुम्हाला सांगते, तुमच्यासाठी कार्ड जसे आले होते की पॅन्टिकलचं कार्ड आलं होतं, सॉर्टची एनर्जीज आली होती तुमच्यासाठी जास्त करून. मग मला असं वाटतं की थोडंसं रिलेशनला घेऊन सॉर्टचे एनर्जीज म्हणजे थोडंसं भावनिक लेवलवर थोडंसं डिस्टर्ब होऊ शकता. प्लस पॅन्टिकल्स म्हणजे थोडंसं खर्चिक गोष्ट अजून होऊ शकते आणखीन एखादा महिना. थोडंसं म्हणजे ते एक प्रकारे कॉम्प्रोमाइज झालं. कॉम्प्रोमाइज की थोडंसं त्या गोष्टींना त्याग करावा लागणार, म्हणजे मनात नसताना सुद्धा त्या गोष्टी त्याग करायच्या आणि पुढे चालायचं, असं होऊ शकतं थोडंसं. ओके, आजचा हा मेसेज होता फेब्रुवारीचा धनुराशीसाठी. तुम्हाला मेसेज, हा व्हिडिओ, हा मेसेज कसा वाटला मला नक्की सांगा. Thank you so much. नक्की कमेंट्स करा मला. Okay, thank you.